अजित पवार बीडमध्ये काय करणार? जे पुण्यातील कोयता गँग रोखू शकले नाहीत ते बीडला काय कंट्रोल करणार? अजितदादा पालकमंत्री असले तरी सिंहासनावर पादुका ठेवून धनंजय मुंडेच कारभार करणार, अशा एक ना अनेक कमेंट 2 दिवसांपासून सोशल मीडियात आहेत. पण अजितदादा काय करू शकतात याची चुणूक त्यांनी एकाच दौऱ्यात दाखवून दिली आहे. रविवारी अजित पवार यांचा पालकमंत्री म्हणून बीडला पहिलाच दौरा झाला, पण तोही मध्यरात्री 1:30 वाजता. मात्र याच दौऱ्यानंतर जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी तब्बल 9000 सह्या करत जिल्ह्यातील अवैध धंद्यांना चाप लावण्यासाठी कठोर पावलं उचलली आहेत. आता हे आदेश अजितदादांनी दिले होते की जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतःच्याच पातळीवर हा निर्णय घेतलाय ते या दोघांनाच माहिती आहे. पण अविनाश पाठक आक्रमक दिसत आहेत इतकं तर नक्की आहे. आता अजितदादांच्या या पहिल्याच दौऱ्यात नेमकं काय घडले पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. बीडचं पालकमंत्रीपद स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी घेतलंय. रविवारी मध्यरात्री अजितदादा पवार हे लातूरहून नियोजित दौरा आटोपून जालन्याकडे नियोजित कार्यक्रमासाठी जात असताना ते बीडला आले. त्यांनी जिल्हा प्रशासनाशी संवाद साधला. पालकमंत्री बीड मार्गे पुढे जाणार असल्यामुळे जिल्हा प्रशासनाने त्यांच्या स्वागतासाठीची तयारी केली होती. प्रमुख विभागाच्या अधिकाऱ्यांनाही दादांना रिसीव्ह करण्यासाठी थांबवण्यात आलं होतं. दादांनी प्रमुख अधिकाऱ्यांशी चर्चा केली, जिल्हाधिकाऱ्यांकडून माहिती घेतली आणि त्यानंतर ते पुढे गेले. याच दौऱ्यानंतर बीडचे जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी अवैधरित्या वाळू उपसा करून तस्करी करणाऱ्या वाळू माफियांना 2000 नोटिसा बजावल्यात. यासाठी त्यांनी तब्बल 9000 सह्या केल्यात. अजित पवार हे त्यांच्या शिस्त आणि कठोर निर्णयामुळे परिचित आहेत. नियमांच्या बाबतीत ते कधीच मागे पुढे पाहत नाहीत. एकदा घेतलेला निर्णय दादा पुन्हा फिरवत नाहीत आणि नियम पाळणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी ते नेहमी खंबीरपणे उभे राहतात असा त्यांचा अनुभव आहे. आता असे अजितदादा हे बीडचे पालकमंत्री झाले असल्यामुळे जिल्हा प्रशासनालाही चांगलंच बळ मिळाले. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनीही कायदेशीर मार्गाचा अवलंब करत जिल्ह्यातील अवैध धंद्यांना चाप लावण्यासाठी कंबर कसली आहे. यामुळे आता यापुढे जिल्ह्यात बेकायदेशीररित्या कुठलीच कामं होणार नाहीत अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. जिल्हाधिकाऱ्यांनी मागच्या आठवड्यामध्ये वाळू माफियांना नोटिसा बजावून दंड ठोठावला होता, पण माफियांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेऊन या नोटीसला आव्हान दिलं होतं. या प्रकरणात जिल्हा प्रशासनाला म्हणणं मांडण्याचे आदेश जारी करण्यात आले होते. मात्र जिल्हा प्रशासनानं कोर्टातच सदरील दंडाच्या नोटिसा मागे घेत असल्याची माहिती दिली. त्यामुळं एकच खळबळ उडाली होती. प्रशासनानं कुणाच्या दबावाखाली तर नोटिसा मागे घेतल्या नाहीत ना, अशाही चर्चा सुरू झाल्या होत्या. परिणामी उच्च न्यायालयाने सर्व काही मुभा दिली आणि आपला न्यायालयात विजय झाला आहे अशा आविर्भावात वाळू माफिया पुन्हा हजारो ब्रास वाळू उपसा करण्यासाठी सज्ज झाले होते. मात्र प्रशासनानं या सगळ्याच वाळू माफियांना पुन्हा एक वेळेस मोठा दणका दिलाय.
एका टिप्परनं जितक्या ट्रिप केल्या त्या प्रत्येक ट्रिपला वेगळी नोटीस देण्यात आली आहे. अशा 2000 नोटिसा 40 वाळू माफियांना बजावण्यात आल्यात आणि यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तब्बल 9000पेक्षा जास्त कागदपत्रांवर स्वाक्षऱ्या केल्यात. भविष्यातही कायदेशीर कारवाई अधिक कडक करण्यात येईल असं बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. आता मंडळी, याबद्दल तुमच्या असणाऱ्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा letsupp marathi.